सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नाशिकच्या मनमाड शहरात सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 16 सप्टेंबर रविवार रोजी श्री गणेश विसर्जन व इस्लाम प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेब जयंती या दोन्ही पवित्र सण एकत्र येत असून मुस्लिम बांधवांकडून जुलूस मिरवणूक पुढे ढकलत इतर धर्मांचा मानसन्मान राखत या निमित्ताने रॉयल सामाजिक शैक्षणिक आणि बहुउद्देशीय संस्था व अर्पण ब्लड बँक नाशिक थॅलेसेमिया आजाराने त्रस्त लहान मुलांकरिता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिबिर कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान सर्वश्रेष्ठदान, रक्तदान जीवनदान या चांगल्या उपक्रमाला रक्तदातांनी उदंड प्रतिसाद देत 120 रक्तदातांनी रक्तदान केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते रक्तदातांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले व एक चांगला उपक्रम हाती घेतल्याबद्दल रॉयल क्लबचे प्रतिष्ठित नागरिकांचे गुलाब पुष्प देऊन कौतुक केले. या प्रसंगी मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे व आलेल्या मान्यवरांचे रॉयल क्लबच्या वतीने शॉल देऊन सत्कारण्यात आले. यावेळी थॅलेसेमियाने त्रस्त मुलांचे पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या प्रमुख पालकांचे संस्थेचे अध्यक्ष खालिद शेख यांनी आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
तुम्हाला आजच्या या दिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझी अशी विनंती राहील का आता येणारे म्हणजे गणपतीचं चालू आहे, विसर्जन आहे, त्याच्यानंतर आपला ईदचा मोठा एक जुलूस असतो. तर मी कधी असं मानतच नाही का हे हिंदू आहेत आणि हे मुस्लिम आहेत, हे शीख आहे का ईसाई आहे, असं कधीच मानत नाही. आम्हाला एकच समजतं, खाकी हाच आमचा धर्म आहे, बस माणुसकी हीच आमची जात आहे. आणि सगळे जे लोक आहेत हे भारत मातेची लेकरं आहेत, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नावाने राहत असतील, त्याचे त्याच्या धर्माचं पालन करत असतील. तर माझी विनंती अशी राहील सगळ्यांना का कोणताही सण असो, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, भाग घेतला पाहिजे आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत राहिलं पाहिजे. म्हणजे समजा.